नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समीक्षा साखरे आणि आज आपण इथे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत भुईमुगाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आणि हा भुईमुगाचा प्लॉट देऊळगाव साखरशा म्हणजे खामगावमध्ये हा प्लॉट येतोय. आणि आपण या शेतशिवारात आज इथं आलेलो आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याला भेटायचं आहे त्यांचा परिचय आपण करू. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आणि तुमचा परिचय सांगा सर.
माझा परिचय शेख गफ्फार शेख कादर, देऊळगाव साखरशा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही जे हे ग्रीन लाईफ ट्रीटमेंट केली आहे तर हे सेंद्रियकडे कसे काय वळले तुम्ही?
आम्ही असं बोललो की आमचे वकील साहेबाचे मित्र जेऊगाले साहेब यांनी आम्हाला ती माहिती दिली. त्या माहितीच्या हिशोबानं आम्ही तुमच्या इकडे वळलो.
तर सर, आपण या भुईमुगाला काय काय म्हणजे काय काय औषधी दिल्यात किंवा काय ट्रीटमेंट केली आहे?
आम्ही या भुईमुगासाठी अशी ट्रीटमेंट केली की जसं जसं ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ती औषध दिलेली आहे त्या औषधीप्रमाणे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली. आज पहिला फवारा आम्ही ज्यावेळेस फुलात येऊ राहिला त्यावेळेस आम्ही पहिला फवारा दिला. त्याच्यानंतर फुलानंतर समजा 20 दिवसानंतर आणखीन डबल एक दुसरा फवारा दिला. फुलोराच्या नंतर आणखीन ज्यावेळेस समजा थोडंसं काहीतरी आऱ्या शेतातला जमिनीत घुसतात त्याच्यानंतर एक तिसरा फवारा दिला. आणि आता हे आखरीचा एक चौथा फवारा देऊन आता भुईमुगाची क्वालिटी एकदम जोरदार दिसू राहिली. आणि आम्हालाही जरासं त्या गोष्टीचा आनंद वाटू राहिला की बा दुसरं रासायनिक खत टाकल्यापेक्षा हे औषध वापरणं गरजेचे आहे.
जसं की तुम्ही आता सांगितलं की या भुईमुगावर आम्ही 3 स्प्रे घेतले आणि क्वालिटी एकदम फरक पडला.
चांगली आहे.
हां, तर सर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला यावर्षी काय अजून फरक वाटत आहे? म्हणजे केमिकलच्या तुलनेत आपलं जे सेंद्रिय केलेलं आहे ग्रीन लाईफ ट्रीटमेंट त्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स आहे?
जसं दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही या शेतात आम्ही भुईमुग पेरतो, तर त्या मागच्या वर्षी बी जसं आम्हाला एवढा रिझल्ट नाही आला, यावर्षी पण जसं आता आम्ही जे औषध फवारली तर आम्हाला रिझल्ट बी चांगला दिसू राहिला आणि भुईमुगाची क्वालिटी पण चांगली दिसू राहिली.
हां हां हां
दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतात बी आम्ही जाऊन बघतो तर त्यावेळेस बी आम्हाला ते आठवते की बस आला मागच्या वेळेस बी असंच भुईमुग होता, यावर्षी आता आपण फवारलं तर चांगलं दिसते.
हां
बाकीच्या शेतकऱ्याचा एवढं क्वालिटी बाज नाही दिसू राहिला.
हां, म्हणजे आपली जी क्वालिटी चांगली आहे, एकंदरीत क्वालिटी ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवरची जबरदस्त आहे.
क्वालिटी चांगली आहे.
काय तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता शेतकऱ्यांना की सेंद्रिय काळाची गरज आहे की नाही आहे?
माझ्या शेतात समजा आता या 8-15 दिवस पहिले काही लोक शेतकरी लोक येऊन बघले, त्यांनी ते क्वालिटी पाहिली की बुवा हे तुम्ही काय काय फवारलं, तर आम्ही त्याला ग्रीन लाईफचं सांगितलं आणि सेंद्रिय खताचं सांगितलं की बुवा हे असे असे जर औषधी तुम्ही जर वापरली तर आपल्याला जसं त्याचे समजा काही ना काही जसं जास्तीत जास्त उत्पन्न होईल असं आम्ही त्या शेतकऱ्याला सांगितलं की बा पुढच्या वर्षी पण जसं आपण हेच ग्रीन औषध घेऊ आणि सेंद्रिय खत घेऊ, याच्यावर आपल्याला उत्पन्न जास्तीत जास्त भेटेल.
हां, होय, ग्रीन लाईफ.
आम्हाला त्याची आता अनुभव आला की बुवा या ग्रीन लीफनं समजा चांगले चांगले आपले क्वालिटी दिसू राहिली असं शेतकरीला मी स्वतः पण सांगितलं आणि शेतकरी पण स्वतः या शेतात येऊन.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यांनी शेख गफ्फार साहेबांचं ऐकलं आहे की सेंद्रिय शेतीमुळं, म्हणजे हे जी ग्रीन लाईफ ट्रीटमेंट त्यांनी यूज केली आहे, त्यांचं म्हणणं हे आहे की रासायनिकच्या तुलनेमध्ये ग्रीन लाईफचं जे ट्रीटमेंट आपण केलेलं आहे त्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि यील्डमध्येही भरपूर प्रमाणात ग्रोथ होईल असं त्यांनी सांगितलं आणि सर्व शेतकऱ्यांनाही सल्ला दिला आहे की तुम्ही पण सेंद्रिय वापरा, सेंद्रिय ही काळाची गरज आहे.